रस्त्याची कामं सगळीकडे चांगली झालेली आहेत मग तुम्हाला एक माहिती करता सांगतो ना हो मी नागालँड चौकामध्ये राहत होतो मी ज्या वेळेला नवीन आलो होतो तरुण होतो त्यावेळेला नागालँडच्या हॉटेलपशी गाडीला हवायचो चिखलातनं भरलेली आणि चालत जायचो चा आमच्या घराकडे जवळजवळ जो जो अर्धा किलोमीटर एक किलोमीटर चिखलात चालत जावं लागायचं सायकल जर असेल तर सायकलच्या चाकामध्ये चिखल अडकलेला सायकल उचलून तर न्यायची नाहीतर कुठं तर टाकून तर द्यायची सकाळी येऊन घेऊन जायची अशी परिस्थिती होती आज तुम्ही या पोटातलं पाणी हालत नाही तुमच्या असे रस्ते झालेत काय नाही म्हणायचं नाही हो जे आहे ते आहे तुम्ही काय केलं ते सांगा लोकला म्हणजे तुम्हाला संधी द्या बर मान्य आहे संधी द्या तुम्ही केलं काय माझं तर माय मी आता जुना आ, मतदार आहे बालके सुची सुद्धा सत्ता बघितली बालके आमदार होते दा एक दोन टन त्यांनी आमदारकी केलेली आहे ही विकास आता तुम्ही विचारताय त्यांना परिचारकांना तुम्ही काय केलं म्हणून ॲक्च्युली त्यांनी करायला पाहिजे होतं बालकेंनी पंढरपूरकडं काय लक्ष दिलं त्यांनी कोणती योजना आणली पंढरपुरात प्रॉपर काय केलं पुराच्या वेळेला ही लोकं कुठं होती आमची पूरग्रस्त लोक नावेतनं ना काढायला कोण होतं अहो ही लक्ष्मण तात्य सिरसट वगैरे ही टीम होती पुरात काय कशात काय माहितीला काय कशाला काय सगळ्याला मदत करणारे तात्यात निवडून येणार साहजिक आहे हो कसं आहे पब्लिकमध्ये जी माणूस काम करणार आहे चोवीस तास बसणार आहे उठणार आहे ना आमचा स्थानिक आहे तोच येणार एवढं निश्चित आहे